मित्रांनो, कधी कधी ताकद असून देखील विजय मिळत नसतो, पण योग्य वेळी लावलेली युक्ती आपल्या जीवासाठी कवचच ठरत असते. आणि जेव्हा एखादी युक्ती प्राण वाचवते तेव्हा तो क्षण हृदयात धडकी भरवणारा असा असतोय. सध्या असाच रोमांचक प्रसंग एका थरारक व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे, जो पाहिल्यानंतर तुमच्या देखील अंगावर काटे आल्याशिवाय राहणार नाही आहे. व्हिडिओची सुरुवात होते जंगलाच्या राणीने, म्हणजेच एका भयानक सिंहिणीने, जे आपल्या शिकारीच्या मोहिमेवर असते. तिच्या तीक्ष्ण नजरेसमोर येतो एक छोटासा अशक्त असा पक्षी. क्षणार्धात ती त्याच्यावर झडप घालते. तिच्या पंजाखाली तो अडकलेला. सगळं संपलं असं वाटत होतं, पण नाही, हा पक्षी काही साधा नव्हता. त्याच्याकडे होती एक चतुर युक्ती. सिंहिणीचा पंजा लागताच तो निश्चित पडलेला होता, अगदी निष्प्राण. कोणतीही हालचाल नाही, कोणताही प्रतिकार नाही. सिंहिणीला वाटतं की तिचा हल्ला यशस्वी ठरलेला आहे. ती त्याला पंजानं हलवते, पण तो अजिबात हलत नाही. गोंधळून जाऊन ती पुढे जाते आणि नेमकं तेव्हाच तो पक्षी अचानक उडून जातो. हा क्षण पाहून तुमचं हृदय देखील अक्षरशः थरथर कापेल. मित्रांनो, हा जबरदस्त व्हिडिओ पाहिल्यानंतर तुमचं मत नक्की नोंदवा आणि आपल्या या S S viral या youtube चॅनलला सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.